नमस्कार मित्रांनो, मराठी लघुलेखन अभ्यास चोवीस. अनेक तपानंतर आपण स्वतंत्र झालो, पण स्वातंत्र्याचे महत्त्व आपणास समजले नाही. म्हणून स्वातंत्र्याच्या जोपासनेबाबत आपण सर्व काहीसे गाफील राहिलो. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. ही आमची संस्था आहे आणि अशा रीतीने या वर्षी या संस्थाद्वारे जे राष्ट्रीय काम झाले ते साधारण नाही. ते कठीण असे काम आहे. मी स्वतः या संस्थेच्या कामाचे महत्त्व जाणतो. संस्थेच्या खाती हजारो रुपये जमा आहेत, कारण अनेक लोक तिचे सभासद आहेत या विषयी शंका नाही. पण या संस्थेच्या कामाचे महत्त्व कोण जाणतो? धन्यवाद.